मधल्या या आंदोलनामध्ये लाडकी बहीण संदर्भातले पोस्टर्स कुठून आले, हा राजकीय फायदा का घेतला गेला, असा सवाल मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित केलाय. गिरीश महाजन यांनी बदलापूर स्टेशनवर जाऊन आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्या विनंतीनंतर सुद्धा आंदोलकांनी आंदोलन सुरू ठेवलं. आता बदलापूरमधली परिस्थिती नियंत्रणात असल्याचा दावा महाजनांनी केलाय. दरम्यान गिरीश महाजन यांचा गृह खात्याचा कोणताही संबंध नसताना तेच राजकारणासाठी तिथे आले, असा पलटवार विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय.
राजकीय फायदा म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या पोटामध्ये फार मोठा गोळा उठलेला आहे. खरं म्हणजे त्या घटनेचा या घटनेचा काही संबंध नाही, पण जाणीवपूर्वक पोस्टर अगदी असे सुंदर असे पोस्टर छापून त्यांनी या ठिकाणी ते आणलेत आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर दिवसभर दहा तास झाले, बारा तास झाले त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं इतकी पातळी विरोधकांनी सोडावी, मला ह्याचं खरं कमाल वाटते. म्हणजे ही घटना कुठली आहे, त्याची तीव्रता काय आहे, गंभीरता किती आहे हे आपण बघत नाहीये. फक्त आमचा राजकीय फायदा कसा होईल यासाठी काही ठराविक लोकांना इथे सोडून दिलं, सोडून दिलं मी म्हणेल, काही ठराविक लोक. आणि तुम्ही आता बघा या ठिकाणी आंदोलनकर्त्यामध्येही स्थानिक लोक किती आणि बाहेरचे लोक किती हे आता सिद्ध होईल, कारण कॅमेऱ्यामध्ये सगळे आलेले आहेत. हे जे सगळ्यात जास्त आक्रमक लोक होते, कुठे अधिकार सगळ्यांना आहे आंदोलन करण्याचा, पण अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना सोडून द्यायचं, त्यांना तुमच्याशी बोलायला लावायचं, इथे मुद्दाम शासनविरोधी पोस्टर बॅनर लावायचे. मला वाटतं ही घटना, त्याची तीव्रता, त्याची गंभीरता हे ओळखून आपण राजकारणापासून दूर राहून आपल्याला सर्वांनी विचार करणारी सगळी गोष्ट आहे, मन सुन्न करणारी गोष्ट आहे आणि म्हणून त्याचा विचार त्या पद्धतीने झाला पाहिजे. इथे कोणी राजकारण करू नये अशी माझी विनंती.
रिएक्शन थी, जिस प्रकार पुलिस ने कार्रवाई के लिए टाइम लगाया उसके रिएक्शन हुई है. आंदोलकों पे लाठीचार्ज करना गलत है. गिरीश महाजन क्यों आए? वो क्या होम मिनिस्टर है? गिरीश महाजन क्यों आए या बताओ? वो होम मिनिस्टर है, चीफ मिनिस्टर है, फिर वो कौन से मोटिव से आए यहाँ पे? कौन से डिपार्टमेंट के मिनिस्टर है वो? ग्राम विकास और टूरिज्म, यहाँ ग्राम विकास और टूरिज्म है, वो क्यों आए फिर यहाँ पे? पॉलिटिकल मोटिव से आए ना वो, तो उनको अधिकार है क्या होम मिनिस्ट्री के है? इतने बता देना. वो भी तो पॉलिटिकल मोटिव से आए ना. तो दूसरे डी सी एम पड़े, दूसरे सी एम पड़े हैं, यहाँ के गार्डियन मिनिस्टर है दिल्ली. ये गिरीश महाजन है कौन? पूरे महाराष्ट्र खराब हुआ, महाराष्ट्र के सी एम डी सी एम को, सरकार को रहने का, एक मिनट में रहने का महाराष्ट्र में कोई अधिकार नहीं अभी.